जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज आहे एकादस आणि आमची तिघांची पण एकादस असते, तुम्हाला माहितीच आहे. पण आता यशोदा काही एकादस धरत नाही आहे आणि त्याच्यामुळे तिने आज दुपारचे साडेबारा वाजवलेत. तिला तर काय जेवण करायचं आहे मस्तपैकी आणि आम्हाला आमची एकादस आहे आईची आणि माझी. आणि हे बघा आई आपली काय कशाची तयारी करते तू? ती काल जे दाखवलेली कसुरी मेथी त्याची तयारी अजून पण चालू आहे.
मी असंच टाइमपास. हे काय सुकायला टाकले बघ.
हे मे सावलीमध्ये सुकवायला ठेवायचे असतात ते, म्हणून आईने घरातच त्याला वाळवायला ठेवलेलं आहे.
पॅकिंगच्या पिशव्या असल्या तर आण ना, मला मेथी पॅकिंग करायची.
हो घेऊन येतो मी. हे तिच्या गोळ्या पण आणायच्यात. आता तिला मी टार्गेट दिलं आहे, मी तिचे औषध आणायचेत मेडिकलमधून. मी ते आणेपर्यंत शाबू व्हायला पाहिजे. तर बघूया मी जाऊन येईपर्यंत ती शाबू तयार करते का नाही, आणि जर शाबू तयार नाही केले तर तिला काहीतरी पनिशमेंट देऊया आपण.
हम्म.
चला
हा.
साहेब गेलेत गोळ्या आणण्यासाठी.
तर मी जातो.
मला सांगितलं शाबू बनवून ठेव, कारण की उशीर झालेला आहे आणि बोलल्यात आल्यास तुला पनिशमेंट मिळेल. मी जास्त शाबू झाला तर ठीक आहे, नसतर तुला पनिशमेंट मिळेल. बघूया शाबू होतोय का नाही, कारण की मेडिकल पण खूप जवळ आहे आणि गाडीवर गेल्यात, दोन मिनिटात येतील.
तर आता मी आलोय, थोडासा वेळ लागला मला यायला कारण तिकडे एक मित्र भेटला, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागला. बघूया झालाय का हिचा फराळ बनवून. झालाय का यशोदा फराळ बनवून झाला?
झालं झालं. हो
वा, रेडी.
हो, रेडी एकदम.
<laughs> टार्गेट कंप्लीट केलं हिने आज, नाहीतर काय खरं नव्हतं तुझं.
हो, पनिशमेंट भेटणार होती ना, मग काय करणार.
हा
आणि एक तर गाडीवर गेलेलं.
हो गाडीवर गेलो होतो, पण जरा माझा एक मित्र भेटला त्याच्यामुळे थोडासा वेळ लागला मला, म्हणून तुझं झालं. जास्त खुश होऊ नकोस हा, नाहीतर बोलशील की मी एकदम टायमावरती कंप्लीट केले.
मी पूर्ण तयारी करून ठेवली होती अगोदर.
आणि यशोदा,
हा
चप्पल घाल ग, चप्पल ही तुझी.
ठीक आहे आई.
हे बघ,
चप्पल घातली नाहीस का अजून?
हा
नाही बघितलं तेवढं पाहायला बरोबर येते.
बघा
केवढी भारी चप्पल आणली तुझ्यासाठी मी.
अजून घालून पण बघितलीस की नाही?
हे बघ,
बघितले पाहायला बरोबर येते का ती, बघितले फक्त.
मग कधी घालायचे? किती तर थंड लागेल.
आमच्या आईला लय काळजी असते बाबा.
अगं ही थंडीचे दिवस आहेत आणि हे बघ किती थंड लागते, आमच्या पायाला लागतंय. मग आता तुझे पाय आता जरा नाजूक झालेत, किती केवढे सुजलेत आकाश पाय तिचे.
ठीक आहे ठीक आहे, घालते घालते.
हा चप्पल घालत जा, घरातलीच चप्पल आहे ती, आणि ती काय चमडीची नाही ना प्लास्टिकची बी नाही, कपड्याची चप्पल आहे.
हो ना, घातलं पाहिजे.
बघू.
चप्पल कशी येते, छान येते ना? बाई पाय बघ ना आकाश किती सुजलेत रे.
पाय सुजलेत म्हणून तर मला एवढी काळजी वाटते तिची. हा, एवढी मस्त चप्पल आणली तुला बघ.
हो, आवडली, मस्त आहे.
आवडली का? मस्त.
आमच्या आईला ना माझी लई काळजी असते.
मग काळजी नको करायला.
चला तर मग आता आपण फराळ करू.
झालं मग मग तुझं जेवणाचं घे, आम्ही फराळ करतो, तू जेवून घे.
हा, झालं. हा, बरं बरं, ठीक आहे, चालते, ओके, चला.
हा हा, तू पण कुठे जेवलीस अजून?
हा
या मित्रांनो फराळ करायला. आपला फराळ रेडी झालाय. तर मी तुम्हाला दाखवतो काय काय आज फराळीमध्ये. बघूयात काय काय आहे.
साबुदाणा आहे, केळी, दही आणि थोडीशी पेंडखजूर दिली आहे खायला.
हे बघा, हे फराळ म्हणजे फराळ म्हणजे नावाला फराळ, पण एकदम पोट भरून जेवणासारखं फराळ.
एवढ्याने पोट भरतं का?
हो मग
काय तू पण.
खूप झाला एवढा फराळ.
आता संध्याकाळी तुला दोन केळी देणार आहे बस, अजून काय नाही.
आता छानपैकी फराळ पण झालाय. बघा ढेकर पण आली टायमावरतीच. आणि काल पार्सल आलंय आमचं दुकानातल्या मालाचं, आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही गिफ्ट आलेत. तर ते आपण बघूयात काय काय गिफ्ट आलेत ते. अजून आम्ही पण नाही बघितलं, कारण की त्याची अनबॉक्सिंग आपल्या मित्रांसमोर करायची होती, त्याच्यामुळे अजून आम्ही पण काही उघडून त्याला बघितलेलं नाही आहे. तर बघूया काय काय आहे त्याच्यामध्ये. चला आपण ते गिफ्ट आणलेले काढूया, दाखवूया कसे आहेत ते.
काढायचे
हां घे गिफ्ट घे, बघूया काय काय आलं ते.
बघूया,
हा,
काढू.
हो काढ.
डायरी
डायरी डायरी
वही आहे, बुक आहे
डायरी म्हणजे तुला लिहायला हिशोब.
मस्त आहे.
हिशोब लिहिण्यासाठी.
हम्म. हे काढ बरं
आणि ती काढ, ती काढ.
डब्बा आहे, टिफिन, वाव,
बघू. मला मॅचिंग डब्बा टिफिन
मस्त. चार आहे.
चार आहेत आकाश.
हा, एक दोन तीन चार.
चार लेअर आहेत.
आणि हे बघा बॉटल, बॉटल मस्त आहे, स्टीलची
बॉटल.
बॉटल.
बॉटल. अजून बघूया. हे शोधासाठी हे ना मी तुझ्यासाठी घेऊन येणारच होती असलं.
हा
हा, असली बॅग मला वाटायची जर असं कुठं जाताना पाहिजे असली.
हा,
हां, म्हणजे कशी अडकवायची ग?
असं एक साईड कोण टाकून. हा, तसं. हा, तसं
हा अशी.
असं अशी
हम्म, हा,
हो मस्त आहे.
मस्त आहे. पैसे पैसे भरून दिलेत का बघा
कलर पण छान आहे त्याचा.
बघूया बघूया.
बघा,
काढा.
अरे काहीच नाही ह्याच्यात.
मी ठेवणार ना पैसे.
कलर किती मस्त आहे पण त्या बॅगेत.
कलर पण छान आहे. हे बघ बरं काय आहे.
ह्या पण वह्याच आहेत, नोट्स वगैरे लिहिण्यासाठी.
हम्म.
पेन दिलाय, मोबाईलचा स्टँड दिलाय.
हे मला भाजी आणायला पिशवी.
हो, हे बघा काय काय दिलंय गिफ्ट.
एक दोन तीन चार पाच वस्तू आहेत. शुभ. हे राम. जय.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. हे बघा एवढ्या वस्तू आम्हाला भेटल्यात दिवाळी गिफ्ट म्हणून.
कोणाकडून?
आम्ही जिकडून माल भरतो त्यांनी पाठवून दिलेत.
हो, मला बरोबर आलंय म्हणजे.
हा, पार्सल पाठवून दिलंय.
हम्म.
आणि हे गिफ्ट कसे वाटले तुम्हाला आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हा आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
Like share subscribe, subscribe like share.